साधी सोपी रेसिपी सिरीजमधली 79वी रेसिपी आज शेअर करते आहे, मोड आलेल्या मटकीची भाजी. इथे मटकी छान भिजवून घेतली आणि तिला मोड काढून घेतले. आता फोडणीसाठी कढईमध्ये घेतलं आहे तेल, जिरे मोहरीची फोडणी केली, हिंग घातला, मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घातला, 7-8 कढीपत्त्याची पानं घातली, छान असं हे परतून घेतलं. आता यामध्ये थोडीशी हळद, धणा जिरा पावडर आणि 2 चमचे मालवणी मसाला घातला आहे. मालवणी मसाला घातल्यानंतर थोडासा अगदी अर्धा चमचा मी यामध्ये लाल तिखट घालते आहे रंगासाठी. आणि त्यानंतर हे सगळे मसाले तेलावर छान परतून घ्यायचे. परतून झाल्यानंतर त्यामध्ये मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घातला आहे. टोमॅटो थोडासा मऊ पडेपर्यंत परतून घ्यायचा आणि त्यानंतर एक मध्यम आकाराचा बटाटा मोठ्या फोडी करून मी यामध्ये घातला आहे. म्हणजे मटकी शिजवताना तो पूर्ण शिजून जाणार नाही, यासाठी थोड्याशा मोठ्या फोडी करायच्या. आता ही मटकी जी आहे ना मोड आलेली, ती यामध्ये मी घालते आहे. सगळी मटकी छान अशी मसाल्यांमध्ये कोट करून घ्यायची, छान अशी परतून घ्यायची. परतताना मात्र हलक्या हाताने परतायची, नाहीतर त्याचे मोड तुटू शकतात. आता इथे मस्त अशी मटकी परतून झाली आहे. थोडंसं पाणी घालायचं म्हणजे ती भाजी लागणार नाही. आणि पाणी घातल्यानंतर पुन्हा एकदा दुसऱ्या ठिकाणी मी पाणी तापत ठेवलं आहे यामध्ये घालण्यासाठी. गरम पाणी घालायचं म्हणजे मटकी शिजायला सुद्धा मदत होते, ग्रेव्हीला रंग छान येतो. तोपर्यंत मी इथे चवीपुरतं मीठ घालून घेतलं. पुन्हा एकदा एकजीव करून घेणार आहे हलक्या हाताने. आणि झाकणावर पाणी ठेवून पहिल्यांदा ही भाजी वाफवून घ्यायची. झाकणावर पाणी ठेवून वाफेपर्यंत एका बाजूला मी यामध्ये घालण्यासाठी जे पाणी लागणार आहे ना गरम, ते दुसऱ्या गॅसवर मी इथे तापत ठेवलं आहे. आता हे जे झाकणावरचं गरम झालेलं पाणी आहे ते यामध्ये घातलं आणि दुसरं जे उकळलेलं पाणी होतं ते सुद्धा यामध्ये घातलं. यामुळे काय होतं, रंग खूप छान येतो. इथे बघू शकता तुम्ही ग्रेव्हीला रंग. आता हे झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आणि त्यानंतर यामध्ये मी घालणार आहे कांदा खोबऱ्याचं, भाजलेल्या कांदा खोबऱ्याचं जे वाटण असतं ना ते घालणार आहे. इथे मटकी मी चेक करून घेतली, बऱ्यापैकी शिजत आल्यानंतर यामध्ये हे भाजकं वाटप घातलं आहे. ते सुद्धा प्रमाणात घालायचं, नाहीतर भाजी थोडीशी गोडूस होऊ शकते. अगदी थोडंसं वाटण मी घातलं आणि कन्सिस्टन्सी आपल्याला जेवढी हवी असेल तेवढं पाणी घालायचं. मस्त अशी उकळी काढून घ्यायची, वरून थोडासा गरम मसाला घातला आणि त्यानंतर अशी छान कोथिंबीर पेरून लिंबाचा रस थोडासा हवा असेल तर घालायचा आणि आपली मटकीची ही रस्सा भाजी खाण्यासाठी तयार आहे. मोड आलेली मटकीची भाजी खूप सुंदर लागते. अगदी साधी सोपी रेसिपी आहे पण खूप छान बनते, रंगसुद्धा छान येतो. नक्की करून बघा ही रेसिपी. कशी वाटली मला कमेंटमध्ये कळवा. आवडली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच माझ्या रेसिपी पाहत राहा. Thank you.